राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ दुपार. मित्रांनो, आज आहे ना आपल्याला बनवायचे शेंगदाण्याची मस्तपैकी झणझणीत अशी तोंडी लावायसाठी चटणी. तर लसणाची शेंगदाण्याची चटणी ही प्रसिद्धच आहे आणि वरण डाळ जर असली तर ती तिखट राहत नाही ना, मग तोंडी लावायसाठी काहीतरी लागत आहे. तर चला आज आमच्या गावरान पद्धतीने आम्ही बनवणार आहेत शेंगदाण्याची चटणी.
चला भावा बहिणीनो, आता आज आपल्याला मस्तपैकी तोंडी लावा शेंगदाण्याची चटणी बनवायची. तर शेंगदाणे सोलून घेतलं ती आणि ह्या हिरव्या मिरच्या ती चार पाच दिवस झाला आणल्या होत्या, पण मग आता उन्हाळा आहे का नाही भरपूर, मग त्या पिकून गेल्या ती. त्याच्या आधी आपण आहे ना भाकरी करून घेऊ, तांदळाच्या भाकरी आहेत ह्या. त्या भाकरी मी परातीतच करणार आहे. आता पोळपटे आहे आपल्याकडं, मग मी परातीतच करते, म्हणजे परातीतून त्या ह्या पिठे नाही का साईडला सांडत नाही. तर चला आता आपण भाकरी करून घेऊ.
तर आता ना दोस्तांनो, हे पहा आपल्या आरवरच्या तांदळाच्या भाकरी झाल्या ती. आता आरव बुजते भाकर. आरवरच्या भाकरीला मित्रांनो एक आगळी आणि वेगळी चव राहते, हे तर आपल्याला माहीतच आहे. एकदम चविष्ट भाकर लागते, रुचकर. आणि शेंगदाणा बुजायचं काम चालू आहे. आता तवा आपला तापला होता ना, भाकरी झाल्यात आणि तो रिकामा झाला आहे. मग चला आता तिच्यावर ह्या शेंगदाणा बुजायचं काम चालू आहे. चटणीसाठी शेंगदाणं बुजूनच घ्यायला लागत होती. मग आता हे शेंगदाणं बुजून आणि आपल्याला ही पाटे वाटून घ्यायची. चला आता हे शेंगदाणं आपलं जवळजवळ बुजलं तीच ते काढून घ्यायला लागतील, जास्त नाही बुजायचं. चला आता पाठी वाटून घेऊ चटणी मस्तपैकी. आणि मिरच्या आहेत ना त्या थोड्या गरम करून घ्यायच्या, जास्त नाही बुजायच्या त्या. नाही बुजल्या तरी चालतात मित्रांनो, पण चला आपण बुजूनच घेतोय आता एकदम नॉर्मल थोड्याशा, म्हणजे तिखट लागते नाही जास्त. चला आता मिरच्या बुजत्यात, मग शेंगदाणं आणि मिरची आपण पाठीवर वाटून घेणारच आहेत.
तर चला आपल्याला आता ही मिरची आहे ना पाटे वाटून घ्यायची. मिक्सरमध्ये वाटीत ती, पण आपल्याकडे मिक्सर नाही, मग पाटेवरच वाटीतोय. पण त्याच्यासाठी आधी काय काय घेतलं त्या सांगते. त्या मिरच्या ती मिरच्यात ना थोड्या भुजून घेतल्या ती आणि शेंगदाणे भुजून घेतल्या ती आणि इकडे थोडासा लसूण घेतला आहे. आणि मीठ आपल्याला आहे का नाही मिरची वाटून गरम करताना ना मग टाकायला लागत आहे बारीकला मीठ, म्हणजे मग त्या हिरात आहे मस्त. चला आता मी ना आधी शेंगदाणे थोडं थोडं वाटून घेते आणि कातडी काढून घेते.
तर हे शेंगदाणे आहेत ना आपण थोडं बारीक बारीक वाटून घेऊ. लई चिकनही नाही वाटायचं, लई चिकन नाही मिरची करायची आपल्याला, थोडी मोठी अर्धी असं वाटून घ्यायचं. तर कातडी आहे थोडीशी याला, ह्या कातडी आहेत ना आपण अशी फुकून घेऊ. तर अशी बारीक बारीक थोडी वाटून घ्यायची आणि मग मिरच्या वाटायच्या नंतर. तर चला भावा बहिणीनं, आता आपली मिरची आहे ना मस्तपैकी वाटून झाली. तर याच्यापेक्षा बारीकही करू केली तरी मस्त राहते, पण आपण थोडी मोठालीच ठेवली. आणि आता आपण हे ना मस्तपैकी तेलामध्ये तवे गरम करणार आहे. ते ह्या थाटीत काढून घेते मी.
तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी आपली ही चटणी ते गरम करू. याच्यात थोडा तेल टाकायचा आणि आपल्याला वाटलं ना गरम नाही करायची, पाटे वाटून तशीच खायची तरी चालत आहे मित्रांनो, काय हो त्याला काय हरकत नाही. तर चला आता हे आर रोज फक्त आपल्याला काय चूल चटायची गरज नाही जास्त, कारण चूल आपली पहिलीच पेटेल होती आणि आर आहे या आर रोज गरम करायची, कारण जास्त जरा जाळ केला तर ती जळू शकते. तर मस्त आता आपण ही चटणी काढून घेऊ आणि आता जेवाय बसू. तर अशी आमची गावरान चटणी आहे मित्रांनो. तर चला आता आपल्याला जेवाय बसायची. तर चला दोस्तांनो, आम्ही पूर्ण परिवार असं आता जेवायला आमची ही पंगत बसले. मग मस्तपैकी तांदळाची भाकरी, आर भुजेल, शेंगदाण्याची चटणी ती आपल्याला करून दाखवली आम्ही कशी करायची ती, आणि ही तुरीची डाळ आहे. चला आता जेवण घेऊ मित्रांनो, या जेवायला मी आमंत्रण देतो सगळे जेवायचा. चटणी एकदम मस्त झाली. रामदासना पहा कपडे काढून टाकले ती, कारण उन्हाळाच तेवढा आहे मित्रांनो, आमदा गरम होता, मग रामदासने कपडे काढून टाकले मस्तपैकी. चला मित्रांनो, पुन्हा एकदा जेवायचं आमंत्रण देतो सगळेली. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी.